शासकीय गुलमोहर विश्राम गृहामध्ये सापडलेल्या एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार रुपया प्रकरणी पोलिसांनी कलम एकशे चोवीस अंतर्गत गुन्हा दाखल केल्यानंतर पोलीस प्रशासनाकडून अद्याप कोणतीही कारवाई होत नसल्यानं माजी आमदार अनिल गोटे हे पुन्हा एकदा आक्रमक झालेत इतकी मोठी रक्कम सापडल्यानंतर देखील धुळे पोलिसांनी अदखलपात्र गुन्हा दाखल केला असून गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचे धंदे बंद करा तसेच या प्रकरणी खंडनी देणाऱ्या आणि गोळा करणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध या पाच वर्षात तरी आपण काही कार्यवाही करणार आहात असा सवाल उपस्थित केला माझ्या एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपये ही रक्कम इतकी छोटी आहे का की तुम्ही पात्र गुन्हा दाखल करता आणि मग तुम्हाला जे प्रसिक पैसे सापडतात ते काही दिवशी वाहतूक आहे काय किंवा हवाला व्यवहार करणारे हे सगळ्या दखलपातळीपणे सर आहेत का रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि फायनान्स मिनिस्टरनी स्वच्छ शब्दात सांगितले दोन लाखापेक्षा जास्त रक्कम तुम्हाला जवळ बाळगता येणार नाही कुठे सगळे कायदे काय हे कायद्याचं राज्य आहे का फायद्याचं राज्य आहे मला मान्य आहे हा सर्व पक्षीय सहकुटुंब सर सहपरिवार काय या सगळ्यांचा मिळून भ्रष्टाचार आहे म्हणजे महाराष्ट्रात जनतेला न्यायच मिळू नये आणि जो पोलिसाला कल्पना होती मी हे दादा आहे याचं कारण असं आहे आणि स्वच्छ आहे की तुम्ही येताना कसं काय इलेक्ट्रिक कटर घेऊन आले पैसे मोजायचं मशीन कसं काय आहे त्याचा अर्थ पोलिसांना पक्की खबर होती तुझी असे बेकायदेशीर पैसे ओळख केले असतात म्हणून पैसे म्हणजे खंडणी काय त्या खंडणीचा गुन्हा नाही म्हणजे इतर सगळ्यांसाठी हे लागू आहे आणि यांना सूट आहे का म्हणून मी आज पुन्हा मागणी करतो की जे बारा आमदार या ठिकाणी आलेले होते ते लाभार्थी म्हणूनच आलेले होते ते लाभार्थी म्हणूनच आलेले होते त्यामुळे त्यांना सहआवी केलंच पाहिजे मी एक आठ दहा दिवस वाट पाहिजे अन्यथा माननीय मुंबई उच्च न्यायालयात मी असं क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करणार आहे आणि मागणी करणार आहे की यांना सहआय करा माझं काय म्हणणं संयुक्त नसेल चुकच असेल माझं अज्ञान असेल त्याने सिद्ध लिहिलं पाहिजे लिहून मला मी म्हणून राज्याचे पोलीस महासंचालक गृहसचिव मुख्य सचिव आणि नाशिकचे विशेष महानिरीक्षक या सगळ्यांना पत्र पाठवलेले आहे आणि त्यांना मिळाली आहे मुख्यमंत्री कार्यातून सुद्धा मला पोच आलेली आहे या प्रकरणी आपण मुख्यमंत्र्यांचे सचिव पोलीस महासंचालक तसेच नाशिक परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे लेखी तक्रार केल्याची ले माहिती माजी आमदार अनिल गोटे यांनी दिली आहे या प्रकरणातील सर्व बारा आमदारांना आरोपी करण्यात यावे अशी मागणी देखील गोटे यांच्याकडून करण्यात आली आहे ब्युरो रिपोर्ट माझा महाराष्ट्र न्यूज धुळे